तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, SSC CHSL, बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शनमध्ये तुम्हाला भरपूर पदांसाठी वॅकन्सी निघाल्या आहेत. 3712 पदे निघालेली आहेत. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर तुमची जी डेट आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू होण्याची 8/4पासून चालू होणार आहे. ठीक आहे, लास्ट डेट बघू शकता 7/5/2024 तिथं बघू शकता मित्रांनो तुम्ही. ठीक आहे, आणि त्याला शेड्यूल टियर 1 आणि टियर 2 अशा दोन तुमच्या परीक्षा असणार आहे. जून ते जुलै 2024 तुमच्या परीक्षा होणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. केंद्र सरकारची ही अपडेट आहे. कोणकोणत्या पदांसाठी मित्रांनो तुम्हाला बघा, तुम्हाला एज्युकेशन जे आहे ते 12वी पास लागणार आहे. फक्त 12वी पासवालेसुद्धा हा फॉर्म भरू शकता. तर इथं बघू शकता डाटा एंट्री ऑपरेटर, ठीक आहे, lower division clerk, LCD junior, इथं वेगवेगळे पद आहेत, असिस्टंट. ठीक आहे, तर मित्रांनो बघा SC ST बघू शकता 5 years, 3 years, 10 years इथं तुम्हाला जे एज रिलॅक्शन दिलेलं आहे. ठीक आहे, तुमचं जे एज आहे ते एज इथं दिलेले आहे. तर मित्रांनो ही भरती खूप, फक्त याला 100 रुपये चलन असणार आहे मित्रांनो तुम्हाला बघ. ठीक आहे, 100 रुपये चलन असणार आहे. आणि मित्रांनो याला वयोमर्यादा पण चांगली आहे, 18 ते 27 वर्षे तुमची वयोमर्यादा असणे आवश्यक आहे. ठीक आहे, 18 टू 27 इयर्स तुमची वयोमर्यादा असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो हा फॉर्म तुम्ही भरून घ्या लवकरात लवकर, खूप पदे आलेले आहेत, याला चलन पण खूप कमी आहे. ठीक आहे, तर मित्रांनो वेगवेगळ्या जे डिस्ट्रिक्ट आहेत वेगवेगळ्या तुमचे बघा इथं परीक्षा बघू शकता. ठीक आहे, सब्जेक्ट इथं बघू शकता, संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. 180 मार्काचा तुमचा पेपर असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, सेकंड फर्स्ट असे दोन पेपर तुमचे असणार आहे. तर खूप मोठा हा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला मी शॉर्टकट सांगून देतो. ठीक आहे, तर मित्रांनो लवकरात लवकर हा फॉर्म भरून घ्या तुम्ही. ठीक आहे, चलन पण खूप कमी आहे, 100 रुपये चलन आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.